chimanipakhar. आईची महिमा आपण सगळ्यांनीच वर्णिली, पण वडिलांचे काय? किती वर्णू ग महिमा त्याचा, त्याच्या पायी घडले ग. किती वर्णू ग महिमा त्याचा, त्याच्या पायी घडले ग. हरवून जाता त्याची सावली, जगी एकटी पडले ग, जगी एकटी पडले ग. लय मोलाचा ऐवज असतो पुन्हा कधी ना मिळतो ग. लय मोलाचा ऐवज असतो पुन्हा कधी ना मिळतो ग. उमगायाला सोपी आई, बाप कुणाला कळतो ग, बाप कुणाला कळतो ग. जन्म घेई जे त्या साऱ्यावर त्याच्या गुणांची छाप दिसे. जन्म घेई जे त्या साऱ्यावर त्याच्या गुणांची छाप दिसे. सवाल होता फक्कड ज्याचा, जवाब केवळ बाप असे, जवाब केवळ बाप असे.